दंड आणि 3 महिन्यापर्यंत परवाना रद्द होऊ शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी हेल्मेट वापरलाच पाहिजे.
आणि म्हणून सांगतो दादा हो, मध्येच येते चक्कर हो दादा, मध्येच होते टक्कर.
मध्येच येते चक्कर हो दादा, मध्येच होते टक्कर.
अरे मध्येच येते चक्कर हो दादा, मध्येच होते टक्कर.
मध्येच येते चक्कर हो दादा, मध्येच होते टक्कर.
म्हणून हेल्मेट घालून निघायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं.
हेल्मेट घालून निघायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं.
अरे हेल्मेट घालून निघायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं.
हेल्मेट घालून निघायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं.
बर, जा मला या लवकर.
बाबा बाबा, मला चालवायची आहे बाईक. मी चालवणार आहे बाईक. मला चाबी द्या ना.
अरे रेणुका, तू अजून 18 वर्षाची झालीस का?
बोल दादा. हॅलो.
नाही, पण मला येते चालवता, मी चालवेल.
तुझ्याकडे ऐकून घे, तुझ्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का?
हॅलो.
नाही.
अजिबात नाही. मग तुला हिला चाबी द्यायची नाही. आणि तू
मी चालवते मग.
आणि हे बघ, जर का तू तिला चाबी दिली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही बरं. हिला चाबी द्यायचीच नाही.
हो, ठीक आहे, मी चालवते.
अगं आई, ते बाबा कुठे बघायला येत आहे? मी चालवते.
हॅलो.
नाही, मी चालवते, तू बस मागे.
मी MJ कॉलेजजवळ.
नमस्कार.
त्याच्यामध्ये जीवित हानीच नाही तर कधी कधी अपंगत्व येतं, कधी कधी पूर्ण जीवाची हानी होते.
आज जळगावच्या काव्यरत्नावली चौकात एस.एस.
आणि त्यामुळे एक जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही जे वाहतुकीचे नियम आहेत ते पाळले पाहिजेत.
मणियार विधी महाविद्यालय जळगाव, रोटरी क्लब जळगाव आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या मार्फत आपले हे तिन्ही संघटना एकत्र येऊन पथनाट्य सादर करत आहेत.
आज आम्ही एस.एस. मणियार लॉ कॉलेजचे विद्यार्थी याच पथनाट्याद्वारे आपणा सगळ्यांना वाहतुकीचे नियम तुम्ही पाळले पाहिजे यासाठी हे पथनाट्य आज आम्ही सादर केलेलं आहे.
जनजागृतीसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमावर, वेगवेगळ्या विषयांवर.
आणि म्हणून एकदा परत सांगतो की इथून गाडी तिथून गाडी आजूबाजूला बघायचं, इथून गाडी तिथून गाडी आजूबाजूला बघायचं, अरे उजव्या बाजूने चालायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं, उजव्या बाजूने चाल.
आज पहिला जो दृश्य आपण पाहणार आहोत तो आहे रस्ता सुरक्षा कायदा. रस्त्यावर चालताना कोणकोणती सुरक्षा, कोणकोणते कायदे, कोणकोणते नियम आपण पाळायला पाहिजे, याबद्दल एस.एस.मणियार विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर पथनाट्य सादर केलेला आहे. त्याचनंतर दुसरा पथनाट्य जो आहे तो सायबर सुरक्षा, विविध प्रकारचे सायबर गुन्हे जे वाढत आहेत त्यापासून नागरिकांना कशी सुरक्षा पाहिजे आणि त्याचबरोबर डोमेस्टिक व्हायलन्स, घरगुती हिंसा काय असते आणि हिंसावर कशा प्रकारे सुरक्षा पाहिजे, महिलांना कशी सुरक्षित ठेवायचं आहे, या विषयावर आपली जनजागृती करण्याची ही एक छोटी वाटचाल आहे.
अरे मध्येच येते चक्कर हो दादा, मध्येच होते टक्कर. अरे मध्येच येते चक्कर हो दादा, मध्येच होते टक्कर. म्हणून हेल्मेट घालून निघायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं.
होप आपण सर्व याचा आनंद घ्या आणि मनियार विधी महाविद्यालय, रोटरी क्लब जळगाव आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणासोबत नेहमी आपलं सहकार्य राहील आणि आपण असंच साथ देत राहू.
अरे कुत्र्याहून नाही मरायचं दादा, ट्रॅफिक नियम पाळायचं.
धन्यवाद.
तर त्याच्याकरिता राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर 15100 या हेल्पलाईनचे बोर्ड्स या ठिकाणी लागलेले आहेत. जे जे गरजू व्यक्ती आहेत त्यांनी राष्ट्रीय हेल्पलाईन नंबरवर नंबर 15100 या ठिकाणी फोन करून मुफ्तमध्ये सल्ला त्या ठिकाणी घेऊ शकतात आणि मोफत विधी सेवा प्राप्त करू शकतात.